नमस्कार, स्तोत्र अँड मंत्र चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत पसायदान. हे कोणी लिहिले आहे माहीत आहे का? संत ज्ञानेश्वर महाराजांनी ते लिहिले आहे. याचे स्पष्टीकरण असे आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्यात श्रीमद भगवद्गीतेचा अर्थ सांगितला आहे. ह्या ज्ञानेश्वरीचे शेवटचे नऊ श्लोक म्हणजे पसायदान आहे. पसायदान खूप वेगवेगळ्या आणि सुंदर पण अवघड चालींमध्ये नावाजलेल्या गायक गायिकांनी गायले आहे. पण इथे म्हणजे स्तोत्र अँड मंत्र चॅनलवर आम्ही सोप्या चालीत सगळ्यांना सहज म्हणता येईल, उच्चार स्पष्ट करता येतील आणि पाठांतरासाठी सोपे जाईल अशा रीतीने म्हटले आहे. स्तोत्र अँड मंत्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे। तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो। तया सत्कर्मी रती वाढो। भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जावो। विश्वस्वधर्म सूर्ये पाहो। जो जे वांछिल तो ते लाहो। प्राणिजात. वर्षत सकळमंगळी। ईश्वर निष्ठांची मांदियाळी। अनवरत भूमंडळी। भेटतु या भूता. चला कल्पतरूंचे आरव। चेतना चिंतामणीचे गाव। बोलते जे अर्णव पीयूषाचे. चंद्रमे जे अलांछन। मार्तंड जे तापहीन। ते सर्वाही सदा सज्जन। सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी। पूर्ण होऊनी तिही लोकी। भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये। विशेषी लोकी इये। दृष्टादृष्ट विजये होआवे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो।
हा होईल दान पसावो। येणे वरे ज्ञानदेवो। सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला।